नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी भूगोल सातवा धडा लोकसंख्या, त्यातील स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, खालील विधाने पूर्ण करा. त्यातील अ आहे, जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या वाढते. आ आहे, पंधरा ते एकोणसाठ वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. ई, समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार जन्मदर घटकावर अधिक अवलंबून असतो. प्रश्न दोन आहे, खालील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करा. अ आहे, प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान काय आहे? प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण एकूण लोकसंख्या या दोन बाबींवरून लोकसंख्येची घनता समजते. आहे, साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते. उत्तर योग्य. ई आहे, ज्या प्रदेशातून लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या प्रदेशातील मनुष्यबळावर विपरीत परिणाम होतो. उत्तर योग्य. आपला पुढील प्रश्न आहे, ई अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास होय. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान काय आहे? अधिक आर्थिक सुबत्ता व त्याचप्रमाणे लोकसंख्येचे उच्च जीवनमान, जीवनाची अधिक गुणवत्ता, समान संधीची उपलब्धता आणि स्वातंत्र्य म्हणजे विकास होय. व आहे, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक एक असतो. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान काय आहे? विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक झिरो पॉईंट पाचशे ते शून्य पॉईंट सहाशे या दरम्यान असतो. प्रश्न तीन आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? उत्तर एक, लिंग गुणोत्तर रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे स्त्री व पुरुष याप्रमाणे लिंगानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. दोन, वयोगट रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे पंधरा वर्षाखालील, पंधरा ते एकोणसाठ, साठ वर्षाखालील इत्यादी वयोगटानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. तीन आहे, कार्यानुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे कार्यक्षम व अकार्यक्षम याप्रमाणे कार्यक्षमतेनुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. चार आहे, निवासस्थानानुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येचे ग्रामीण व नागरी याप्रमाणे निवासस्थानानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते.
पुढील आहे आ, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी तयार करा. उत्तर एक, अनुकूल घटक. त्यातील एक आहे स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची योग्य प्रमाणात उपलब्धता. दोन, सखल भूभाग. तीन, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे योग्य प्रमाण. चार, सुपीक मृदा. पाच, खनिज संपत्तीची विपुलता. सहा, कारखान्यांचा विकास. सात, नागरिकीकरण. आठ, वाहतुकीच्या सोयींचा विकास. आणि नऊ, बाजारपेठांची उपलब्धता. प्रतिकूल घटक कोणकोणते आहे? एक, स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची अनुपलब्ध अनुपलब्धता. दोन, पर्वतीय प्रदेश व दुर्गम प्रदेश. तीन, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे खूप कमी किंवा खूप जास्त प्रमाण. चार, नापीक मृदा. पाच, खनिज संपत्तीचा तुटवडा. सहा, कारखान्यांचा अपुरा विकास. सात, अपुरे नागरिकीकरण. आठ, वाहतुकीच्या सोयींचा अभाव. आणि नऊ, बाजारपेठांची अनुपलब्धता. ई आहे लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर एक, जल, वायू, हवा, मृदा यांचे वाढते प्रदूषण. दोन, वाहतुकीची कोंडी. तीन, निवासाच्या समस्या. चार, वाढती गुन्हेगारी इत्यादी. ई आहे लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात कोणकोणत्या समस्या जाणवतात? उत्तर एक आहे विविध कौटुंबिक व सामाजिक समस्यांत वाढ. दोन आहे स्त्रियांवरील अत्याचारात वाढ इत्यादी समस्या आढळतात. प्रश्न चार आहे भौगोलिक कारणे द्या. त्यातील अ आहे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. उत्तर एक, कोणत्याही देशाचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास हा देशाच्या लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. दोन, एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता कमी असेल तर अशा देशाचा विकास संथ गतीने होतो. तीन, एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. पुढील आहे आ, कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो.
उत्तर, पंधरा ते एकोणसाठ या वयोगटामधील लोकसंख्येस कार्यकारी लोकसंख्या म्हणतात. दोन, देशातील कार्यकारी व्यक्ती नोकरी किंवा व्यवसाय करतात व त्याद्वारे देशाच्या आर्थिक विकासात महत्व महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. तीन, कार्यकारी लोकसंख्या गटाची गुणवत्ता अधिक असेल व तरुणांचे प्रमाण जास्त असेल तर देशाचा विकास जलद गतीने होतो, म्हणून कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. ई आहे वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. उत्तर एक, देशातील बालकांचे, युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. दोन, कार्यक्षम आणि अकार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते. तीन, शासनाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रांतील धोरणे योग्य प्रकारे निश्चित करता येतात. चार, देशातील आर्थिक विकासाचा अंदाज बांधता येतो, म्हणून वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. ई आहे साक्षरतेच्या विकासासाठी थेट संबंध असतो. उत्तर एक, ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण अधिक असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक प्रगत होतो. दोन, ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण कमी असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात प्रगत होतो. अशा प्रकारे साक्षरतेचा विकासासाठी थेट संबंध असतो. उ आहे मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर एक, मानव विकास निर्देशांक ठरवताना आर्थिक, आरोग्य आणि शिक्षण हे तीन निकष विचारात घेतले जातात. दोन, मानव विकास निर्देशांक देशातील नागरिकांचे जीवनमान, जीवनमानाची गुणवत्ता, नागरिकांना मिळणाऱ्या संधी, नागरिकांचे स्वातंत्र्य, सामाजिक कल्याण, लोकांचे समाधान इत्यादी घटक निर्देशित करतो. म्हणून मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. प्रश्न पाच आहे टिपा लिहा. त्यातील अ आहे लिंग गुणोत्तर. उत्तर एक, एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर आहे. दोन, दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या अधिक असेल तर लिंग गुणोत्तर अधिक असते. या उलट दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या कमी असेल तर लिंग गुणोत्तर कमी असते. तीन, दोन हजार अकराच्या जनगण जनगणनेनुसार भारतात केरळ राज्यातील लिंग गुणोत्तर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर होते व ते सर्वाधिक होते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस होते. पुढील आहे आ वयोगट रचना.
उत्तर एक, लोकसंख्येची वयोगटानुसार विभागणी म्हणजे वयोगट रचना होय. दोन, वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील बालकांचे, युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. तीन, कार्यक्षम आणि अकार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते. चार, वयोगट रचना शासनात विविध धोरणे ठरवण्यास उपयुक्त ठरते. ई आहे साक्षरता. उत्तर एक, वय वर्ष सात पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे साक्षर किंवा निरक्षर अशा दोन गटात वर्गीकरण करता येते. दोन, सात वर्षावरील लिहिता वाचता येणाऱ्या व्यक्तीस साक्षर समजले जाते. तीन, साक्षरतेचे प्रमाण अधिक असेल तर देशाचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास जलद गतीने होतो. या उलट साक्षरतेचे प्रमाण कमी असल्यास देशाच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासात अडथळे निर्माण होतात.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.